नमस्कार ताई दादांनो, माझा आजचा व्हिडिओ बनवायचा एकच मुद्दा आहे. जे आतापर्यंत दुःख काढीत आले होते ते दुःख काही रेटलं नाही, म्हणजे त्याचं त्या दुखण्याचा निवाडा करायची बारी आलीच. आत्तापर्यंत खूप त्या दुखण्याला सांभाळून सांभाळून आत इथपर्यंत आले, पण आता दुःख असं झालं आहे की आता निघाणंसं झालं आहे दुखणं आता, त्यामुळं पुढचं पाऊल उचलावं लागतं. पण शेवटी एखाद्याच्या नशिबात जर दुःख असलं ना, ते दुःखच येतं बरं का, त्याला कोणीसुद्धा टाळू शकत नाही. वाटलं होतं होईन बरं होईन, वाटण बरं, पण नाही. जे नशिबात आहे ते लिहिलेलं असतं ना, ते कधीच चुकत नाही बरं का. आणि खूप अनुभव आला मला. तर मला दुसरा तुमच्याकडून काय हवं नको आहे, मला फक्त तुमचे आशीर्वाद पाहिजे की या दुखण्यातून मी नीट होऊन येईन म्हणून, बस. माझ्या आयुष्यात पुढं काय दुःख आहे काय माहितीच नाही. माझ्या आयुष्याचं पुढं काय होईल सांगता पण येणार नाही, आणि माझंच नाही तर प्रत्येकाच्या आयुष्याचं पुढं काय काय आहे सांगता नाही येत. फक्त एवढंच कळतंय, आत्तापर्यंत खूप आनंदी होते, पण माहीत नाही पुढले दिवस कसे जातील. बाई <laughs> काहीतरी सांग त्यांना, काय मम्मीसाठी आशीर्वाद नाही घ्यायचे?
घ्यायचा ना.
मग म्हण ना काहीतरी. मला तुमच्या कोण कोणतीच अपेक्षा नको आहे, फक्त मला तुमचे आशीर्वाद पाहिजे की जेणेकरून माझं ऑपरेशन होईल आणि माझ्या लेकरा बाळांमध्ये येईल, बस. बाकी काय अपेक्षा नाही मला. माझे तीन तीन लेकरं आहे सोन्यासारखे, त्यांच्या भागे फक्त यावं बस, बाकी काय अपेक्षा नाही. माझ्या चिमुकल्या एवाड्या एवाड्या जसं कळलं आहे ना मम्मीचं जास्त दुखायला लागलं तशी माझी चिमणी लहान लई काम करायला लागली.
अजून हातातच
शेण भरती उचलून नाही देत मला. मला लहान पोरगं म्हणतं, मम्मी तू जाऊ नको दवाखान्यात, तुला मी मरून नाही देणार. लई शहाणं माझं लहान पोरगं.
दोन दिवसापासून दुखतंय, तर आज माझी पोरगीसुद्धा माझ्या पाठीमागं आली. धर म्हणती मम्मी तुला चक्कर येऊन कुठं पडली बिडली मग काय करायचं? बाई शाळे मागं हा आपल्या घरी जायचं आहे. म्हणती मम्मी तू चक्कर येऊन पडली तर तुला कोण बघन तिकडं. दोनदा घरी गेली, दोनदा घरून आली पुन्हा. खूप भीती वाटते ऑपरेशनची, पण शेवटी जे नशिबात आहे ते होतच असतं. हान बाई मागं. दवाखान्यात सगळे पण रिपोर्ट झालेले आणि दुखणं असं आहे माझंवालं की नस ब्लॉक आहे आणि ते एन्जॉय ग्राफिक काय म्हणतात त्यांनी ऑपरेशन करायचं आहे. दुसरीकडं सांगितलेले साडेपाच लाख रुपये दवाखान्यामध्ये खर्च. आता इकडं किती लागतो काय माहिती. भरपूर मोठा दवाखाना आहे आणि इथे जायचं आहे. आता काय होईल तेव्हा मंगळवारी ॲडमिट व्हायचं आहे. तर मला खूप भीती वाटते, पण आता नाविलाज त्रास होतो आहे आता खूप. माझ्या चिमणीचं तोंड बस ग खाली. <laughs> माझी चिमणी जशी चिमणी लय काम करायला लागली माई. एक तरी पुलगी असावी बरं का, <laughs> एक तरी मुलगी असावा खरंच. दोन तीन दिवसापासून घर झाडती, भांडे घासती, खूप काम करू लागते. कसं होईना काम कर, मम्मीच्या हातातलं काम घेते. आणि एवढं दोन चार पंधरा दिवसापासून जास्त त्रास व्हायला लागल्यामुळं दवाखान्यात जायची बारी आली. आणि काल सगळे रिपोर्ट बिपोर्ट केलेले, फक्त ॲडमिट व्हायचे. दोन दिवस सुट्टी असल्यामुळं घरी निघून आले. म्हणलं चला दोन दिवस तरी काय लेकरं बाळांमध्ये राहावं म्हणून दोन दिवस घरी आले. कारण रविवारची सुट्टी असते आणि सोमवारी इलेक्शन आहे, त्यामुळं. तर काय होईल काय माहिती, शेवटी ऑपरेशन आहे ते. जगामध्ये खूप वाईट वाईट ऐकते, त्यामुळे भीती वाटते. काही पण होऊ शकतं जगामध्ये, ऐन वेळेस काय होईल सांगता नाही येत. समजा तुमच्या आशीर्वादाने जर झालं ऑपरेशन सक्सेस तर टाकत जाईन व्हिडिओ, नाहीतर नाही टाकणार. कारण मला माहिती आहे आशीर्वाद हो चांगलाच असतो.
तर चला, माझा व्हिडिओ एवढाच आहे. फक्त मुद्दा एवढाच बनवायचा होता की म्हणलं चला भाऊ बहिणींना दोन सा दोन शब्द सांगावं म्हणून व्हिडिओ बनवला. तर आता उद्या व्हिडिओ येतो का नाही माहिती नाही, पण व्हिडिओ आजच टाकून ठेवते. चला घेते निरोप, घ्या काळजी सर्वांनी.